अखिल भारतवर्षीय दिगंबर जैन युवा परिषद वीर सेवा दलाच्या रुईकर कॉलनी शाखेतर्फे शांतिज्ञान टर्फ क्रिकेट टुर्नामेंटचं आयोजन Kolhapur आतील टर्फ क्लबमध्ये करण्यात आलं. त्याचा शुभारंभ नांदणीच्या जिनसेन महास्वामी यांच्या हस्ते झाला, तर स्पर्धेचं पारितोषिक वितरण जिल्हा नियोजन मंडळाचे सदस्य सत्यजित कदम यांच्या हस्ते झालं.
अखिल भारतीय दिगंबर जैन युवा परिषद आणि रुईकर कॉलनीतील वीर सेवा दल शाखेच्या वतीनं Kolhapur आतील टर्फ क्लबमध्ये शांतिज्ञान टर्फ क्रिकेट टुर्नामेंटला जिनसेन महास्वामीजी यांच्या शुभहस्ते सुरुवात झाली. अभिषेक पाटील, महावीर गाठ, अमित गाठ, दिगंबर जैन युवा परिषदेच्या अध्यक्षा स्नेहलता कापसे यांच्यासह मान्यवरांच्या उपस्थितीत शुभारंभ झाला. युवकांनी मोबाईलच्या जगातून बाहेर पडून विविध खेळांचा सराव करावा असं आवाहन जिनसेन महास्वामी यांनी केलं. यावेळी फॉर्च्युनर कारद्वारे Kolhapur ते लंडन असा 22 देशांचा प्रवास करणाऱ्या प्रताप कोंडेकर यांचा सन्मान करण्यात आला. त्यानंतर दिवसभर स्पर्धा पार पडली. सायंकाळी स्पर्धेचं पारितोषिक वितरण झालं. विजेत्या नांद्रेच्या वीर सेवा दल आणि उपविजेत्या माणगावच्या संघाला सत्यजित कदम यांच्या हस्ते पारितोषिक वितरण करण्यात आलं. यावेळी रेश्मा शहा, शुभांगी पाटील, सतीश कोरलहल्ली, रचना संपतकुमार यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.